प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनच्या वतीने सोमवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी शहरातील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जागतिक फोटोग्राफी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, माजी महापौर सीमाताई भोळे, जैन उद्योग समूहाच्या मीडिया विभागाचे व्हाईस चेअरमन अनिल जोशी, उद्योजक रवींद्र लड्ढा, प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत पाटील जळगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत पाटील जळगावकर यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या कार्यकाळात सदस्यांच्या सहकार्याने भरीव असे कामे करता आल्याचे म्हटले. त्यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपल्याने पुढील अध्यक्षपदासाठी संदीपाल वानखेडे यांच्या नावाची घोषणा केली. याला सर्वानुमते पाठिंबा देऊन संदीपाल वानखेडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते वानखेडे यांचा शुभेच्छापर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात चंद्रशेखर नेवे, किशोर पाटील, अयाज मोहसीन यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक अभिजित पाटील यांनी मांडले. सूत्रसंचालन संदीप केदार यांनी केले, तर आभार सुमित देशमुख यांनी मानले.
साधला प्रतिसाद मिळाली पाहिजे. फोटोग्राफरचं काम आहे ते की कुठलाही क्षण टिपता आला पाहिजे, तसं आपल्याला समाजाचं मन सुद्धा जिंकता आलं पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये यशस्वी होणार आहे. नुसता फोटो काढून आता यशस्वी होता येणार नाही. आता काळानुसार तुम्हाला तुमच्यात बदल करून घ्यावे लागणार आहेत. फोटोग्राफीचा दिवस आपल्या अभिजितने सांगितलं की हा दिवस कसा साजरा केला जातो, याची मूळ संकल्पना काय बऱ्याच जणांना माहीत नसेल म्हणून एक सांगतो. ज्यावेळेला फोटोग्राफीचे क्लास मी घ्यायला सुरुवात केली आणि त्याचा फोटोग्राफीचा अभ्यास करता करता मला असं लक्षात आलं की अठराशे एकोणचाळीस साली हा पहिल्यांदा जगामध्ये फ्रेंच शास्त्रज्ञ होता, लुई डेग्युरेरा नावाचा एक फ्रेंच शास्त्रज्ञ होता, ज्याने पहिल्यांदा कागदावरती फोटोची प्रतिमा उमटवली आणि म्हणून त्या दिवसापासून हा खरं तर जागतिक फोटोग्राफी दिवस एकोणीस ऑगस्ट म्हणून मानला जातो. आणि हा दिवस साजरा करायचा तर फक्त फोटोग्राफी दिवस आहे एवढं माहीत होतं, मात्र हा साजरा कसा करायचा जगात कुठेही साजरा झालेला नव्हता. पण मग हा दिवस आपला आहे, आपल्याला माहीत आहे, तर मग हा आपल्या सगळ्या सामान्यापर्यंत आला पाहिजे, आपल्यामध्ये कुठेतरी एकजूट निर्माण व्हायला पाहिजे, त्यातनं काहीतरी सकारात्मक काम आपण उभं करू शकलो पाहिजे. आणि म्हणून दोन हजार दोन किंवा त्या साल कदाचित माझं चुकत असेल, पण त्यावेळेला पहिल्यांदा कॅमेराचं पूजन, कारण आम्ही रोजीरोटी त्या कॅमेराच्या पूजनावरतीच, म्हणजे त्याचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही पुढे आलो, त्याच्यावरती पोट भरत होतो, म्हणून त्याचं ऋण निर्देश करावा, कारण हा फोटोग्राफर दिवस नाही तर हा फोटोग्राफी दिवस आहे. बऱ्याच जणांची गफलत होते की फोटोग्राफर दिवस काय आणि फोटोग्राफी दिवस काय, तर हा जागतिक फोटोग्राफी दिवस आहे आणि कॅमेराचं पूजन करून त्यावेळेला हा फोटोग्राफी दिवस आपण साजरा केलेला होता. काळाच्या नुसारमध्ये त्यावेळेला माझे सहकारी आहेत पांडुरंग महाले आहेत, नीरज भांगे आता आपल्या अकोल्यामध्ये आहेत, सुमित एक आहे त्यावेळेचा, हेमंत, हे आम्ही सुरुवातीला पाच सहा जण, गोकुळ एक होता मला वाटतं, आम्ही पाच सहा जणांनी तो फोटोग्राफी दिवस त्यावेळेला खरं तर सुरू केला आणि त्यानंतर आज संपूर्ण भारतातच नव्हे तर आता जगभर साजरा व्हायला लागलेला आहे. म्हणजे जळ त्या साजरा करण्याची जी नेम आहे ती जळगावमध्ये उभी राहिली असं मला वाटतं आणि त्याचं योगदान सगळं तुमचं आहे, तुमचं श्रेय आहे ते सगळं.
आणि यानंतर खरं तर एकजूट झाली, फोटोग्राफी फाउंडेशन तयार झालं. कदाचित गट वेगळे असतील, विचार वेगळे असू शकतात, पण सगळ्यांचं एक मत मात्र आहे की फोटोग्राफी दिवस, त्यानिमित्ताने आपण एकत्र येतोय. अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक दाते आहेत जे आपल्या पाठीशी उभे आहेत, म्हणून कदाचित आपण चांगलं काम करू शकतो. आता फक्त फोटोग्राफी दिवस साजरा करून चालणार नाही आपल्याला, आता आपल्यामध्ये पण बदल करावे लागणार आहे. आपल्याला आपलं व्हॅल्यू ॲडिशन करावं लागणार आहे. शेतीमालाचं जसं व्हॅल्यू ॲडिशन केलं तर त्याचं मार्केट व्हॅल्यू वाढणार आहे, तसं आपलं सुद्धा व्हॅल्यू ॲडिशन आपण करणं गरजेचं आहे. केवळ फोटो काढून उपयोग नाही, आपण एकमेकांच्या उपयोगात आलं पाहिजे. आपण या समाजाचं देणं आहे, या समाजाने आपल्याला हात दिलेला आहे म्हणून आपण पोट भरू शकतो, याची जाणीव सुद्धा आपल्या मनामध्ये कायम असली पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी स्वतः काम सुरू केलेलं आहे, माझे अनेक सहकारी मला जोडलेले आहेत, तुम्ही सुद्धा त्यामध्ये साथ द्याल अशी अपेक्षा आहे. आणि जर आपण या समाजाचं ऋण फेडू शकलो तर आज समाज सुद्धा तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि कदाचित आपल्या काही एक दोन सहकारी आपल्या कोरोनाच्या काळामध्ये आपण गमावलेले आहेत, मला वाटतं काहींनी त्यांना मदत केली, ज्या पद्धतीत अजून अपेक्षित होती ती मदत मात्र होऊ शकली नाही. अशी वेळ कोणावरती येऊ नये यासाठी राजू मामांच्या वतीने मला वाटतं विम्याचं आपल्याला आश्वासन देण्यात आलेलं आहे. जैन उद्योग समूह नेहमीच आहे, विष्णू भैया तर नेहमीच आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. असे अनेक दाते आपल्या पाठीशी उभे राहिलेले राहायला जर पाहिजे असतील तर आपण सुद्धा या समाजाशी एकरूप व्हायला पाहिजे, त्याचं देणं लागतो. आपली आचार विचार सगळी संहिता जी आहे ती उत्तम प्रकारची असायला हवी असं मला वाटतं. केवळ मेहरूणच्या जागेवरती एक इमारत बांधून आपल्याला होणार नाही, तर लोकांच्या मनात आपली इमारत उभी राहिली पाहिजे की आपल्या अडचणीच्या काळात सुद्धा समाज आपल्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. कारण समाजासाठी आपण बऱ्याच वेळेला मैदानामध्ये येतो आणि अनेक वेळेला अडचणीत येतो, अनेक वेळेला दुर् दुर्दैवी प्रसंग आपल्यावरती येतात. आणि अशा वेळेला समाजाचं जर पाठबळ मिळवायचं असेल तर आपले सगळ्यांशी ऋणानुबंध असले पाहिजे, आपल्यामध्ये एक युनिटी असली पाहिजे, गटतट असता कामा नये. एवढंच बोलून मी थांबतो.
आजचा कार्यक्रम हा खरोखरच कौतुकास्पद यासाठी वाटतो मला की प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनने जो धागा विणला आहे आणि आजपर्यंत जो धागा जसा मजबूत ठेवलेला आहे, सगळे फोटोग्राफर एकत्र ठेवलेले आहे, हे आजच्या जगातलं आमचं खूप अवघड काम आहे ॲक्च्युली ते सगळे एकत्र ठेवण्याचं म्हणजे, आणि तो आजपर्यंत कायम आहे आणि सतत त्याच्यात सातत्य राहिलं आहे आणि हा कार्यक्रम होतो आहे वेगवेगळ्या पद्धतीने. आता आपण आजचं जर बघितलं तर सुरुवातीपासून तर फोटोग्राफीचा काळ आणि आजचा काळ, यात जसं जसं कॅमेऱ्यांचं बदलत गेलं चित्र, तसं तसं फोटोग्राफर पण त्या स्वतःला कौशल्य आत्मसात करत गेले. आता कोरोनानंतर तर बरेचसे फोटोग्राफर स्वतःच पत्रकार झाले, तर काही पत्रकार स्वतःच फोटोग्राफर झाले. म्हणजे पहिले सुरुवातीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये कॅमेरामॅनची भूमिका होती, कॅमेरामॅन स्वतंत्र असायचा. आता रिपोर्टरलाच कॅमेरामॅन म्हणून काम करावं लागतं आहे. तर काही ठिकाणी आता फोटोग्राफर म्हणून काम करताना बऱ्याच लोकांच्या हातात अजून पण कॅमेरा आहे, पण काही कॅमेऱ्यांच्या जागी आता मोबाईल आले. मोबाईलच्या माध्यमातून ते फोटोग्राफी पण करतायत आणि त्यांना बातमी पण द्यायचं काम करावं लागतं आहे. असं सगळं कोरोनानंतर सर्वांना शिकवलं आहे. आजचा जर काळ बघितला तर सर्वात अवघड काळातून हा परिस्थिती बदलली, काळ बदलतो, बाजारपेठ बदलतात, सगळ्या गोष्टी बदलतात, मात्र हा जो फोटोग्राफर आहे याचा कॅमेरा बदलला असला तरी त्याची परिस्थिती मात्र तीच आहे. तो फोटोग्राफर पण तोच आहे. ती परिस्थिती बदलण्यासाठी अनेक स म्हणजे जैन जैन समूह उद्योग जो आहे आपला, जैन उद्योग समूह जो आहे तो आपल्या नेहमी पाठीशी असतो. आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी अनिल जोशी सर पण वेळात वेळ देऊन आपल्यासाठी हजर झालेले आहेत. तर जैन उद्योग समूह हा नेहमी आपल्या पत्रकार असतील, फोटोग्राफर असतील, अशा सर्वांच्या पाठीशी असतो. तसेच वेगवेगळ्या राजकीय पक्ष आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात. पण फोटोग्राफर असेल किंवा ह्या काळातले पत्रकार असतील यांच्या परिस्थिती बदलण्यासाठी शासन स्तरावरही कुठल्या तरी पद्धतीने या उपाययोजना झाल्या पाहिजे. कायमस्वरूपीचा हा फोटोग्राफर जो आहे त्याची परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांच्या व्यतिरिक्त त्याला कुठली तरी आर्थिक मदत किंवा या सर्व गोष्टी त्याला मिळाल्या पाहिजे. कुठंतरी तो आज समाजातला एक घटक आहे, त्यामुळे त्याच्याकडे त्याच पद्धतीने लक्ष दिलं गेलं पाहिजे, एक अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम खरोखरच खूप चांगला आहे आणि खूप मनापासून मी सर्वांचं स्वागत करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संदीप दादांची आता यंदाच्या हंगामात अध्यक्षपदी निवड झालेली आहे, म्हणून त्यांचं विशेष मी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वात मेहनतीचं जोखमीचं काम फोटोग्राफरचं, पण दुर्दैवानं कधी मानधन तत्वावर, कधी उधारीवर, तर कधी शब्दावर तो राबत असतो. अशा समस्त जीवापाड जीवावर खेळून पत्रकारिता करणाऱ्या आमच्या समस्त फोटोग्राफर बांधवांना पहिले मानाचा मुजरा. तुमच्यासाठीच टाळ्या, माझ्यासाठी नका वाजवू. सर्व फोटोग्राफरने स्वतःसाठी टाळ्या वाजवायचे एकदा. जितके फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर, पत्रकार असतील त्यांनी एक हात असं वरती करायचं आहे. आमच्यासोबत जे असतील त्यांनी पण करायचं. आता हा हात फोल्ड असा उलटा होत फोल्ड करायचा, असं उलटा, असं असं उलटा उलटा नव्वद डिग्री, आणि आता असं करायचं. शाबाश. समाजामध्ये कोणी येणार नाही, तुम्हाला स्वतःला मेहनत करायची आहे, दुसरं कोणी करू शकत नाही. म्हणून आपण स्वतःची तारीफ, स्वतःची प्रशंसा, स्वतःची हिंमत आपण पुढे करायची आहे. अभिजित पाटील मगाशी म्हटले की समीर चौगुले बोलले की बाबा प्रत्येकामध्ये एक बालक असतो, म्हणून त्याचं पुनरावृत्ती करतोय की फोटोग्राफरो हिम्मत बाकी रखो, हिम्मत बाकी रखो, मगर किंमत बाकी रखो. कोणालाही सरेंडर होऊ नका, शरण जाऊ नका, आपली इज्जत आपली प्रतिष्ठा गहाण ठेवू नका आणि फुकटात तर बिलकुल ठेवू नका. हिम्मत बाकी रखो, थोड़ी किम्मत बाकी रखो, भले ही हो जाओ बचपन के, लेकिन दिल में बचपन बाकी रखो, दिल में बचपन बाकी रखो. कुसुमाग्रज सहज म्हणून आठवलेत जोशी साहेब, लड्डा साहेब.
कुसुमाग्रज म्हणून आठवले, कोरोना काळ होता, संकटात होतो, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नकोय सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नकोय सर जरा एकटेपणा वाटला, आणि मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवर हात ठेवणी लढ म्हणा लढ म्हणा लढ म्हणा. तर मित्रांनो, मीडिया असेल, फोटोग्राफर असेल, व्हिडिओग्राफर असेल, ज्यावेळी यांच्याशी काम असतं त्यावेळी स्वार्थी मंडळी तुम्हाला पुढे पुढे करतील, भाऊ दादा ताता अण्णा म्हणून तुमच्याकडून फोटो घेतील, व्हिडिओ घेतील, तुमच्याकडून त्यांचे कामं करून घेतील, कारण स्वार्थामध्ये परमार्थ आणि परमार्थामध्ये सुद्धा स्वार्थ असतं. पण असं म्हणतात की अनेक लोक कामापुरते मामा असतात, पण आमचे जे मामा आहेत ते कामापुरते मामा नाही. आमचे मामा राजू मामा भोळे असे आहेत की जीवन के साथ भी और जीवन के बाद भी पत्रकारांसाठी खऱ्याखुऱ्या अर्थांनी आपण मामी साहेब जी आपण जीवन विमा करून देत आहेत, ॲक्सिडेंटल विमा करून देत आहे, खरोखर म्हणजे पत्रकारांना आणि फोटोग्राफरला सर्वात जास्त गरज या गोष्टीची आहे. जर आम्ही उद्या पडलो किंवा उघड्यावर पडलो किंवा आमचा जीव गेला तर आमच्या पाठीशी कोण, तर एक तब्बल दहा लाखाचा विमा, फुल नाही तर फुलाची पाकळी, एक थोडासा आधार तरी असेल, म्हणून मामांचा आभार व्यक्त करीत आहोत की जीवन के साथ भी आणि जीवन के बाद भी तुम्ही आमच्यासोबत आहात. त्याच पद्धतीने ज्यांना नेहमी अर्ध्या रात्रीला आम्ही हाक मारली, मग तो पत्रकार असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सुमितजी जाणत आहातच, जोशी साहेब जो रहते हमेशा जोश में, जो हमें रखते हमेशा होश में, ऐसे है हमारे जोशी साहब.
जळगावच्या सौंदर्यामध्ये त्याची भर असलेला हा एक भाग आहे की उद्या जर तो तिथे डेव्हलप झाला तर नक्कीच त्या माध्यमातून जे पर्यटनाला पब्लिक आपल्या मेरून तलावावरती येते आणि आज आपलं सौंदर्य मेरून तलावाच्या माध्यमातून जळगाव शहराचं वेचलं जातं. नक्कीच तिथं आपले क्षण या फोटोग्राफर्स असोसिएशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जर आपण तिथं आजच्या तारखेला जी काही वृक्षारोपण असेल, मला असं वाटतं आपल्या माध्यमातून ती जागा आपण ताब्यात घेऊन वृक्षारोपण आजपर्यंत करत आलेला आहात. नंतर तिथं छोटीशी झोपडी टाकून आपण तिथं आजपर्यंत कार्य करत आहात. येणाऱ्या काळामध्ये आपण त्याचं नियोजन नक्कीच चांगल्या प्रकारे कराल, त्याला आमचा हातभार आमचाही हातभार राहील, एवढीच ग्वाही आजच्या निमित्ताने देऊ इच्छितो. आज फोटोग्राफर डेच्या निमित्ताने सर्व फोटोग्राफर्स बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जागतिक फोटोग्राफी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुमच्यातलाच एक सहकारी होतो. गेले वीस बावीस पंचवीस वर्ष मी दैनिकांमध्ये काम केलेलं आहे.
आणि मी हे जवळून बघितलेलं आहे की फोटोग्राफरच्या आयुष्यामध्ये बदल कसे होत गेलेले आहेत. म्हणजे मला ज्यावेळेला हे माहिती होतं, मी सकाळमध्ये असताना आमच्याकडे जे वेगवेगळे फोटोग्राफर होते त्यांचं ज्यावेळेला मानधनाचं बिल यायचं ते साधारणपणे अठरा वीस पंचवीस हजार रुपयाच्या बिलांवर आम्ही सही करत होतो. मग देशदूतमध्ये आल्यानंतर ते जे बिल होतं ते पंधरा हजार रुपयावर आलं ते सगळं, आणि आता ते मला माझ्या माहितीप्रमाणे पाच ते सहा हजार रुपयावर काहीतरी आलेलं आहे. हा सगळा तंत्रज्ञानाची बदल जो काय झालेला आहे त्याच्यानुसार सगळी ती आपल्यावर आलेले ते प्रसंग आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये बहुतांशी सगळ्यांची आर्थिक ओढाताण होते, कुटुंब अडचणीत असतं सगळ्या विषयांमध्ये, कारण स्पर्धा वाढलेली आहे, मुलांचं शिक्षण आहे, वैद्यकीय खर्च आहेत, अशा सगळ्या विविध गोष्टींनी आपण सगळे घेरले गेलेलो आहेत. आणि या सगळ्या याच्यामध्ये आपली सगळ्यांची जगण्याची धावपळ धड धडपड चालू आहे. या सगळ्या प्रकारामध्ये दोन तीन वर्षापूर्वी एक कन्सेप्ट असं ज्याला अशोक भाऊंशी आम्ही विषय शेअर केला की बुवा आपण दैनिकांना जाहिराती देतो आणि मग त्यांनाही आपण काहीतरी करतो सगळं, आणि मग ही जी काही सगळी माध्यम आहेत, मग बऱ्यापैकी आता फोटोग्राफर यूट्यूबच्या माध्यमातून आलेले आहेत आणि मग यांनाही आपण थोडंफार आर्थिक मदत असं नाही म्हणताय, पण त्यांच्या कामाचा केलेला मोबदला म्हणून आपण काहीतरी दिलं पाहिजे. आणि अशोकभाऊंनी ते एका क्षणामध्ये ते मंजूर केलं आणि आपण सगळ्यांशी काय जे काय असेल ते कमी जास्त प्रमाणात आपण सगळ्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो आहे. नक्कीच तो थोडाफार हातभार आहे, त्याला मदत असं म्हणता येणार नाही सगळ्या या सगळ्या प्रकारामध्ये. या पुढचा काळ अधिक कठीण असणार आहे. कॉम्पिटिशन किती तीव्र झालेली तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे प्रत्येकजण छायाचित्रकार झालेला आहे आणि दैनिकाने सुद्धा आता जो काही वार्ताहर होता, आधी जो फोटोग्राफर होता त्याला सांगितलं की आता तुम्ही बंद करायचं, आणि फोटोग्राफर आपलं वार्ताहराला सांगितलं की तुम्हीच आमचे फोटोग्राफर आहे. सी तीच परिस्थिती इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आहे. या पुढचा काळ हा अधिक कठीण आहे, परंतु आपण आपलं वेगळंपण जपण्यासाठी आपण नक्की प्रयत्न केले पाहिजे. आत्ता ज्या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारण राजकारणाच्या जागी आहे, आपल्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आपण सगळे धडपड करतो आहे, पण नक्की दबाव गट हा या पुढच्या काळामध्ये नक्की झाला पाहिजे. आता जे यांनी सांगितलं, आय्याने सांगितलं की आपण सरेंडर होऊन सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण एक चांगले विचार घेऊन जातो, आपण इतरांपेक्षा वेगळे का आहोत, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण काहीतरी थॉट घेऊन लोकांसमोर जातोय, वेगळे कार्यक्रम आपण ते देतो आहेत, म्हणून समाज कदाचित तुमच्याकडे सहकार्याचा हात नक्कीच तुम्हाला पुढे करणार आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अशोक भाऊ आधीच या सगळ्या विषयात तुम आपल्याला सहकार्य करतात. अशोक भाऊ स्वतः फोटोग्राफीमधले एक आर्टिस्ट असल्यामुळे किंवा चित्रकला या सगळ्या विषयांमध्ये त्यांना आवड असल्यामुळे ते प्रत्येकाकडे सकारात्मक बघतात. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही बघितलेलं आहे की काय सगळे अवस्था होती किंवा किती सगळ्यांचे हाल झाले. त्या त्यावेळेला जे जे प्रयत्न करणे शक्य आहे ते आपण नक्की करूया. या पुढच्या काळातही जैन उद्योग समूह आदरणीय अशोक भाऊ आपल्यासोबत असतील.